स्वागत आहे तुमचं आपल्या या युट्यूब चॅनलवर, जेथे आपण विविध विषयांवर माहिती शेअर करत असतो. आज आपण एक अतिशय महत्वाचा आणि ज्वलंत विषय हाताळणार आहोत, तो म्हणजे सोशल मीडियावर वाढणाऱ्या अफवांचा परिणाम. मित्रांनो, आजच्या डिजिटल युगामध्ये सोशल मीडिया आपल्याला जवळ आणतो, पण त्याच वेळेस ते अफवांचं जाळ सुद्धा आपल्या भोवती पसरवत असतो. आता सोशल मीडियाचा वाढता प्रभाव म्हणजे काय, तर सोशल मीडिया हे आता आपल्या जीवनातील एक अविभाज्य घटक बनलेला आहे. फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्राम या प्रकारच्या विविध ऍप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल आपण करत असतो आणि त्या माध्यमातून त्याचा आपण उपभोग सुद्धा घेत असतो. पण या माध्यमांद्वारे चुकीची माहिती, अफवा, खोटे मेसेजेस, व्हायरल व्हिडिओज यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, ज्यामुळे समाजामध्ये भीती, अविश्वास आणि तणाव वाढत आहे. आपल्याला माहिती आहे की सोशल मीडिया हा प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवलेलं एक माध्यम आहे. आता सोशल मीडियाचे अफवांचे प्रकार काय आहेत, तर अफवांचं पसरणं अनेक प्रकारे होतं. ते म्हणजे काय, एखादी खोटी बातमी व्हायरल होणं, एखाद्या व्यक्तीबद्दल चुकीची माहिती पसरवणं, धार्मिक तणाव निर्माण करणाऱ्या पोस्ट शेअर करणं, हे सर्व प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. उदाहरणार्थ आपण बघितलं ना तर कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये भरपूर माध्यमातून अशा खोट्या बातम्या पसरवण्यात आल्या होत्या की खोट्या औषधांबद्दल खूप माहिती पसरवण्यात आली होती, ज्यामुळे लोकांच्या सामाजिक जीवनावरतीच नव्हे तर त्यांच्या आरोग्यावरती सुद्धा दूरगामी परिणाम दिसून आलेला आहे. आता मित्रांनो, या अफवांचा समाज जीवनावर होणारा परिणाम काय आहे, तर बघा, अशा अफवांमुळे समाजामध्ये अनेक प्रकारचे दुष्परिणाम दिसून येतात. त्यामध्ये जर आपण बघितलं तर धर्मांधता, हिंसा आणि सामाजिक एकतेला बाधा निर्माण होणे याचे सर्वात मोठे परिणाम आपल्या समाजावरती दिसून येतात. अफवा पसरल्यामुळे अनेक विनाकारण हिंसाचार घडतो. काय होतं, अफवा पसरल्यामुळे अनेक ठिकाणी विनाकारण हिंसाचार घडतो, ज्यामुळे समाजात तणाव वाढतो. शिवाय खोटी माहिती लोकांच्या निर्णय क्षमता आणि विचारसरणीला सुद्धा परिणाम करते, ज्यामुळे चुकीच्या गोष्टींवर विश्वास बसतो. एखाद्या व्यक्तीने जर चुकीचा मेसेज पसरवला तर आपण त्याच विचाराला घेऊन पुढे जातो आणि तो विचार कुठेतरी आपली जीवनशैलीमध्ये आपण आणतो आणि त्याच विचाराने आपण एक समाजाला बघतो, म्हणजे आपला दृष्टिकोन त्या प्रकारचा बनतो. आता या सर्व अफवांबद्दल आपण वाचायचं कसं, तर बघा, सोशल मीडियावर अफवा पसरवण्यापासून वाचवण्यासाठी आपल्याला काही उपाय करता येतील. ते म्हणजे काय, पहिलं म्हणजे काय की आपल्याला कोणतीही माहिती जर आपल्याला फॉरवर्ड झालेली आहे त्याआधी त्याची सत्यता तपासणे की ही माहिती खरोखरच आहे का. कारण काय असतो ना, आपण खूप भावुक असतो आणि एखादी धर्माच्या बाबतीत किंवा एखाद्या सोशल मीडियाचं किंवा आपल्या भावनेशी निगडीत एखादा विषय जर सोशल मीडियावरती आला तर आपण त्याची सहजनिशा न करता आपण डायरेक्टली त्यावरती रिॲक्ट करतो आणि ती पोस्ट आपण शेअर करत असतो. तर मित्रांनो, ह्या गोष्टी केल्यामुळे काय समाजावरती दूरगामी परिणाम होईल, तर या गोष्टीचा आपल्याला आपला अनुभव आलेलाच आहे. मध्यंतरी इतिहासामध्ये अशा भरपूर घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे दोन गटांमध्ये मारामारी होऊन आणि दोन गटांमध्ये अतिशय विध्वंसक रूप प्राप्त होऊन एकामेकांचा जीव गेलेला आहे, संपत्तीचा नुकसान झालेलं आहे, जीवाचं नुकसान झालेलं आहे. तर त्यासाठी आपण एक गोष्ट करू शकतो की ती ज्या न्यूज चॅनलवरून माहिती आलेली आहे ती खरी आहे की खोटी आहे याची सत्यता तुम्हाला नेहमी तपासावे लागेल. त्यानंतर कोणीही चुकीची माहिती पसरवत असेल तर त्यांना सावध करा आणि गरज पडल्यास संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा कळवा. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तुम्ही कॉल करून त्याबद्दल माहिती देऊ शकता किंवा सोशल मीडियावर मिळालेल्या प्रत्येक गोष्टी खरी नसते हे लक्षात ठेवणे आपल्याला गरजेचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच विषयी अवेअर केलेला आहे. आता निवडणुकीची धामधूम येणार आहे विधानसभेची. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विविध पक्षातील विविध कार्यकर्ते तुम्हाला विविध पक्षाच्या बाबतीतली किंवा धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट असतील किंवा काही अजून त्यांच्या त्यांना जो आंतरिक फायदा होईल त्याविषयीचे पोस्ट तुम्हाला व्हॉट्सअपवरती भेटतील. कृपया करून ते पोस्ट पहिले पाठवण्याच्या अगोदर पहिले बघा की त्या पोस्टची सत्यता काय आहे आणि त्या खरोखरच्या माहिती आहेत का. तुम्ही ज्या प्रकारे मी सांगितलं त्या प्रकारे तुम्ही नेटवरती जाऊन किंवा चॅट जीपीटीचा सुद्धा वापर करून तुम्ही ते त्यामध्ये ते माहिती टाका आणि त्यांना विचारा की ही माहिती खरी आहे की खोटी आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा त्या माहितीबद्दलची ती सत्यता मिळू शकते. मित्रांनो, सोशल मीडिया हे अतिशय शक्तिशाली साधन आहे, परंतु त्याचा योग्य प्रकारे वापर करणे हे आपल्यावर अवलंबून असते. अफवांमुळे होणाऱ्या दुष्परिणामांपासून आपलं संरक्षण करायला हवं आणि त्यासाठी प्रत्येकाने जबाबदारीने वागायला हवं. तुमचं मत काय? अफवांपासून वाचवण्यासाठी अजून काय काय उपाय केले पाहिजेत? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ.